प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला अज्ञातानं लावली आग, भंगार व्यापाऱ्याचे सुमारे साडेतीन लाख रुपयांचे नुकसान, आग लावणारा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. जुन्या वापरत्या प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला आग लावून दिल्याची घटना मध्यरात्री मंठा चौफुली परिसरात घडली आहे. या प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला आग लावणारा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात रतन कांबळे या व्यापाऱ्याचा प्लास्टिकच्या वस्तू खरेदीचा व्यवसाय सुरू असून मोठ्या प्रमाणात ढीग पडला होता. या भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला अज्ञातानं रात्रीच्या सुमारास आग लावल्यानं या भीषण आगीत जवळपास तीन ते साडेतीन लाख रुपयांचं नुकसान झालंय. दरम्यान या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी मात्र आर्थिक मोठं नुकसान झालेलं आहे. प्लास्टिक ढिगाऱ्याला लावलेली आग स्थानिक नागरिकांनी विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं अग्निशामक दलाच्या चार बंबांच्या मध्यस्थीनं ही आग आटोक्यात आणली आहे.
अ, रात्री आम्ही झोपलो असताना एक दीडचा टाईम होता आणि आम्ही झो- फुल झोपीमध्ये होतो. त्यानंतर आमच्या पाठीमागची बाई आली. अ, ती मुलगी थोडी भोळी आहे आणि ती पळत आली आणि तिला ती दांड दांडगी असल्यामुळं ती पळतासुद्धा येणार नाही तिला. तर कुत्रं होती तर त्या कुत त्याच्यामुळं तिनं हातामध्ये लाकडं घेऊन आली काठ्या आणि जोरात ओरडून आली. आम्हाला वाटलं काय झालं का काय, तर तिनं म्हणली तुमच्या भंगारला आग लागली, पटकन उठा, पटकन उठा. आम्ही खरबळून झोपेतून उठलो, पाहतो तो मोठी आग लागलेली. इतकी मोठी आग लागली की आम्हाला का काय करावं हे समजायला नाही. तर काही लोकांनी, आमच्या बाजूच्या लोकांनी अं, बकेटीत पाणी, पुढच्या लोकांनी आव्हाड, अं, त्यांच्या किशोर गुडेकर, अं, पंथ गुडेकर, अं, सचिन गु- अं, सचिन गुडेकर आणि हे आमच्या पुढचे, त्यांनी सगळ्यांनी काय केलं, रमेश आव्हाड, त्यांनी सगळ्यांनी काय केलं, त्यांनी सगळ्यांनी पाणी टाकलं, पण ते पाणी आग विझणार नाही. मग त्या स्वामी साहेबांनी अं, स्वामी साहेबांनी काय केलं, अग्निदल मागितला आणि तो गाडीना चार अं, चार गाड्या आणल्या आणि त्या चार गाड्यांनी तो आग आकाला विझला, तरी तो आग विझायला तयार नव्हता. मग आम्ही जेव्हा ते सगळं विझल्याच्या नंतर आम्ही सी सी कॅमेरे पाहिले तर तो मनुष्य चार जागी त्या माणसाने आग लावली आणि त्या आगीतून तो मनुष्य अं, बाहेर निघाला आणि तो मनुष्य सी सी कॅमेऱ्यामध्ये अं, आम्हाला दिसला. तर आम्हाला आमची हीच विनंती, जो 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 सी सी कॅमेऱ्यामध्ये मनुष्य आहे त्याला तुम्ही प- तपास करून त्याला तुमची तुम्ही कारवाई करावी, हीच आमची विनंती.
किती रुपयाचा माल होता आणि काय माल होता तुमच्याजवळ?
साडेतीन लाख रुपयेपर्यंत, साडेतीन लाखाच्या उ- उपर माल होता. तरी ते plastic pipe, P V C pipe, त्यानंतर अ, चपला, त्यानंतर आकाश सायकल टॅक्सीवाल्याचा मी भंगार घेतला होता, तो सुद्धा जा- जळाला, प्लास्टिकचा माल होता, टायर वगैरे, गाडी, माझ्या गाडीचं अ, टायर जळालं, गाडीचं एक साईड जळाली छोट्या तिची.
तुमची माग मागणी काय तुमची?
माझी मागणी हीच आहे की माझे जी रक्कम गेलेली, मी मला तीन मुलीत, मला मुलगा नाही, आणि त्यासाठी माझे जे नुक नुकसान झाली, सरकारने ती भरून द्यावं त्या मनुष्याकडून, नाही तर सरकारने त्याच्यावर काय करावं, कारवाई कारवाई करावी.
काय नाव आपलं?
रतन किशन कांबळे.